हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. आणि आता या प्रसंगीची सर्वात मोठी बातमी. 200 वर्षांची पुरातन परंपरा असलेला जन्मोत्सव इतिहासात प्रथमतःच रद्द झाल्याची ही सर्वात मोठी बातमी. Gangapur तालुक्यातील Savkheda येथील स्वयंभू प्रकट झालेले श्री लक्ष्मी Nrusinha भगवान जन्मोत्सव सोहळा व यात्रा महोत्सव हा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. 29 एप्रिलला हा महोत्सव सुरू होणार होता. 8 दिवस अखंड हरिणाम सप्ताह, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करण्यात आलेलं होतं. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेत. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता प्रशासनाच्या आदेशानुसार खबरदारी म्हणून सर्व सार्वजनिक धार्मिक विधी बंद ठेवण्याचं आवाहन वारंवार शासनाच्या वतीनं करण्यात येत आहे. आणि म्हणूनच ग्रामस्थांनी भाविकांच्या गर्दीच्या अनुषंगानं हा महोत्सव रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र भाविकांना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून पूजा अर्चा आणि दर्शनाचा लाभ घेता येणार आहे.
जय श्रीराम. श्री क्षेत्र Savkheda येथील ग्रामदैवत श्री लक्ष्मी Nrusinha मंदिर याचा फार जुना इतिहास आहे. सुमारे 200 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी इथं आद्य शंकराचार्य जयंतीच्या दुसऱ्या दिवशीपासून श्री Nrusinha जयंती व पौर्णिमेपर्यंत अखंडित असा सप्ताह भरत असतो. परंतु यावर्षी कोरोना या महारोगामुळं, त्याचप्रमाणे सर्वत्र संचारबंदी असल्यामुळं यावर्षीचा सप्ताह रद्द करण्यात आलेला आहे व त्याचप्रमाणे आमच्या गावाची 200 वर्षाची परंपरा पहिल्यांदा खंडित झाली आहे. त्यामुळं या ठिकाणी कोणी भाविक भक्त येत नाही. फक्त मी स्वतः गुरुजी या ठिकाणी आरती पूजा जे आमचे नित्यकर्म आहे ते फक्त मी एकटा या ठिकाणी संपन्न करतो व सर्व गावाचं व सर्व सृष्टीचं या रोगापासून मुक्ती व्हावी अशी देवाला प्रार्थना करतो.
200 वर्षांची पुरातन परंपरा असलेला जन्मोत्सव इतिहासात प्रथमतःच रद्द झाला असला तरीही ग्रामस्थांच्या वतीनं, मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं भाविकांना घर बसल्या फेसबुक पेजवरून नृसिंहाचं दर्शन घेता येणार आहे.
मंदिर प्रशासनाच्या फेसबुक पेजवरून भगवंताचं शांतीपाठ, पूजापाठ, विधिवत पूजा अर्चा या सर्व गोष्टींचा लाभ भाविकांना ऑनलाईन घेता येणार आहे. त्यामुळे कुणीही दर्शनासाठी न येता फेसबुक पेजवर दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन Nrusinha जन्मोत्सव सोहळा कमिटीकडून करण्यात आलंय. स्पेशल रिपोर्ट दत्तात्रय जोशी, Maharashtra प्रक्षेपण, Gangapur.